मित्रांनो नमस्कार. आज आहे 29 जून आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. येत्या 48 तासामध्ये म्हणजेच आज रात्री आणि मध्यरात्री आणि उद्या दुपारनंतर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. सविस्तर अपडेट काय आहे व्हिडिओमध्ये जाणूनच घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये येत्या 48 तासामध्ये हवामानाचा अंदाज काय असणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी जो महाराष्ट्राचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे या भागाच्या दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान पावसाचा अंदाज असणार आहे. तर सर्वात आधी बघूया या ठिकाणी मराठवाड्यात जर बघायचं झालं, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तर अमरावती जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा, आर्वी, अमरावती, वरुड सोबतच खामगावचा पूर्वेकडचा परिसर, कारंजा हा जो परिसर राहणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच हिंगोली, वाशिम या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे किंवा हलक्या किंवा रिमझिम स्वरूपाच्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या परिसरामध्ये जास्त राहणार नाही, परंतु रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर या भागामध्ये सुद्धा जो नागपूरचा आसपासचा परिसर राहणार आहे, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, कोंढाली, वर्धा सोबतच दक्षिणेकडे ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, देसाईगंज, त्यानंतर गोंदिया, वारशिवनी हा जो जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी सुद्धा रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर गोंदिया आहे, कापसी आहे, कांकेर आहे, सोबतच भामरागड, आहेरी या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो जो कोकण किनारपट्टीचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, नवापूर आहे, साक्री आहे, धुळे, शिरपूर, मालेगाव, औवा, वायरा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही परिसरामध्ये म्हणजेच जो किनारपट्टीलगत भागाचा परिसर आहे वायरा, नवापूर, औवा, वळसद, सिल्वासा या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर, जळगाव, पाचोरा या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे.
जास्त करून या परिसरामध्ये पावसाचा जोर राहणार नाही, परंतु हलक्या किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मालेगाव आहे, मनमाड, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर आणि दक्षिणेकडे अहमदनगर हा जेवढा पण परिसर राहणार आहे या भागामधून सुद्धा पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या किंवा रिमझिम स्वरूपाचे पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही, परंतु उद्या म्हणजेच दुपारनंतर 30 जून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तसा अंदाज आपण पुढे बघणारच आहोत. आता आपण बघूया रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान काय स्थिती आहे. त्यानंतर जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड सोबतच दक्षिणेकडे बार्शी आहे, पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर, धाराशिव, कळज हा जेवढा पण मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच मित्रांनो अहमदपूर आहे, उदगीर आहे, देगलूर, बिदार, बसव कल्याण आणि नांदेड, वाघला आहे, परळी आहे, परभणी, माजलगाव, सैलू, हिंगोली या दरम्यानच्या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर सोलापूर आहे, पंढरपूर, अकलूज, सांगली, वैजापूर, जत, इंदी या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी आहे, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर सांगली आहे, सोबतच पणजी गोव्या दरम्यानचा संपूर्ण भाग, सातारा, पुणे, त्यानंतर कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई, पालघर, नाशिक, इगतपुरी, वाडा हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो येत्या 48 तासामध्ये स्थिती बघायची झालं म्हणजेच 30 जूनच्या दरम्यान या ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिनांक 30 जून दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं जो पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबारपासून जळगाव, त्यानंतर धुळे आहे, सोबतच शेगाव, त्यानंतर अकोला, अचलपूर, अकोट, अमरावती, त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा, पाचोरा, धुळे, शिरपूर हा जेवढा पण महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात उद्या दिनांक 30 जून दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे सुद्धा अशी स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. वाशिम, त्यानंतर नांदेड, वाघला, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, सोबतच पुसद, उमरखेड या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. परंतु वाशिम, नांदेड, वाघला, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सोबतच परभणी, बिदार, बसवकल्याण, अकलूज, पंढरपूर हा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहमदनगर, त्यानंतर अकलूज आहे, पुणे आहे, सातारा, बारामती, दौंड, नाशिक, मालेगाव हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. यामध्ये पालघर आहे, मुंबई आहे, त्यानंतर पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर, कल्याण व डोंबिवली सोबतच दक्षिणेकडे गोवा व पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये सुद्धा येत्या 48 तासामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, जसेही जो महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम दिशेने जो कमी दाबाचा पट्टा स्थित होता यामुळे गेल्या 2-3 दिवसापासून पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत होता. परंतु आता आज रात्री आणि मध्यरात्री आणि उद्यापासून राज्यातील बहुतांश भागामध्ये मुबलक प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा होताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि याचमुळे राज्यातील जो मान्सूनचा पाऊस आहे किंवा मान्सूनचा जो पावसाचा जोर आहे हा आता आपल्याला कायम बघायला मिळू शकतो. उद्या दुपारनंतर सुद्धा अशी स्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. तशी अपडेट आपण उद्या पुन्हा एकदा दुपारच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत की कोणकोणते ते जिल्हे राहणार आहे. तेव्हा आणखीनच आपल्याला या ठिकाणी क्लिअर होईल की कुठे कुठे जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि कुठे कुठे आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर तशी अपडेट आपण उद्या दुपारच्या व्हिडिओमध्ये देऊच, तोही व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला जर या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.